Hello everyone, welcome to our Educraft Classes YouTube channel. I am really excited to hear and to meet all of you. I have been working with children and have a passion for early childhood education. So today we will discuss about how to using basic strokes in alphabets. आपण अल्फाबेट्स अल्फाबेट्समध्ये बेसिक स्ट्रोक्स वापरून ते कसे लिहायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर आता पहा, ए टू झेड अल्फाबेट्स कसे लिहायचे ते माझ्याबरोबर तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा. तर इकडे पहा, लक्ष देऊन ऐका आणि टू झेड आपण अल्फाबेट्स कसे लिहायचे ते पाहणार आहोत. आता पहा, ए ऍपल कसा लिहायचा ते. आता इथं फोर लाईन्स, फोर लाईन्स मध्ये red line, blue line, blue line आणि पुन्हा रेड लाईन दिसते. तर आता आपल्याला red line to blue line असा प्रॉपर लाईन मध्ये आपल्याला ए ऍपलचा काढायचा आहे. तर पहा कसा काढायचा. Right slanting line up to down, another slanting line, this is left slanting line and sleeping line. हे कोणतं लेटर आहे? ए ऍपल आहे. हा ऍपल हा असा बेसिक स्ट्रोक्स मध्ये लिहिला जातो. आता त्याच्यानंतर अल्फाबेट कोणता आहे? B for ball. तर बी फॉर बॉल लिहिताना आपण कोणते स्ट्रोक्स वापरणार आहोत ते पहा. Standing line or vertical line, standing line किंवा vertical line, left semi circle, another left semi circle. हा डावीकडील अर्धगोल आणि त्याला दुसरा डावीकडील अर्धगोल आणि त्याला उभी रेषा. हा आहे बी फॉर बॉल. आता सी, सी फॉर कॅट आपण लिहिताना red line to blue line या प्रॉपर लाईनला आपण लिहिणार आहोत. Right right semi circle, this is called right semi circle. हा आहे सी फॉर कॅट. आता डी फॉर डॉग लिहिताना ते कसं लिहायचं ते पहा. आता red line to blue line ह्या लाईन मध्ये D for dog, standing line उभी रेषा, then another left semi circle, हा डावीकडील अर्धगोल, हा झाला डी फॉर डॉग. आता त्यानंतरचं अल्फाबेट्स कोणता आहे तर E for elephant. E elephant लिहिताना आता पहा, रेड लाईनला स्लीपिंग लाईन, वरती रेड लाईनला sleeping line, then standing line, another sleeping line and then sleeping line.
हा आहे ई फॉर इलेफंट. हा ह्या पद्धतीने आपण बेसिक स्ट्रोक्स वापरून लिहू शकतो. आता ई फॉर इलेफंट नंतर एफ फॉर फिश. फिश हा रेड लाईनला स्लीपिंग लाईन आणि त्याच्यानंतर red line to blue line, up to down standing line or vertical line, उभी रेषा. ही लाल रेषेपासून निळ्या रेषेपर्यंत आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. आता मध्ये आहे स्लीपिंग लाईन. हा झाला एफ फॉर फिश. आता फिश, एफ फॉर फिश झाल्यानंतर जी फॉर गोट. आता जी फॉर गोट लिहिताना राईट सेमी सर्कल म्हणजे उजवीकडील अर्धगोल, short standing line and short sleeping line. This is called G for goat. This is called G for goat. G for goat. ह्या लेटर नंतर आपल्याला पुढचं अल्फाबेट्स आहे ते H for H for hen. H for hen हे ड्रॉ करताना आपण red line to blue line, standing line, then sleeping line and another up to down standing line or vertical line. This letter is called H for hen. Hen म्हणजे कोंबडी. आता पहा, एच झाल्यानंतर असतो ते I for ice cream. तुम्हाला सर्वांना आवडते ते आईस्क्रीम. आता पहा, रेड लाईनला आपण स्लीपिंग लाईन लिहिणार आहोत, ड्रॉ करणार आहोत. त्याच्यानंतर व्हर्टिकल लाईन किंवा standing line, up to down म्हणजे red line to blue line and another sleeping line. दुसरी आडवी रेषा, इथे वरती आडवी रेषा आणि खाली दुसरी आडवी रेषा, त्याच्यामध्ये बरोबर आपण स्टँडिंग लाईन लिहिणार आहोत. ही स्टँडिंग लाईन अशा पद्धतीने आपण ड्रॉ करून घेतलेली आहे. हा झाला I for ice cream. आता त्याच्यानंतर आहे दुसरं लेटर आहे जे फॉर जोकर किंवा जे फॉर जग, आपण काही बोलू शकतो. आता रेड लाईनला आपण स्लीपिंग लाईन किंवा हॉरिझॉन्टल लाईन, त्याला आपण आडवी रेषा म्हणतो, हॉरिझॉन्टल ऑर स्लीपिंग लाईन. ह्या प्रॉपर लाईनला, ह्या रेड लाईनला आपण स्लीपिंग लाईन काढून घेतली. त्याच्यानंतर up to down standing line or vertical line, उभी रेषा घेतली काढून लगेच, आणि त्यालाच थोडासा असा आपण अप कर्व काढून घेतला, छोटासा अप कर्व काढून घेतला. ह्याला म्हणतात जे फॉर जोकर. काय आहे? J for joker. आता जे जे फॉर जोकर झाल्यानंतर पुढचं लेटर आहे K. K for king. K for king. How to draw this letter? See here, red line to blue line, up to down standing line, right slanting line and another left slanting line. This is called K. K for king. आता त्याच्यानंतर दुसरं लेटर कोणतं आहे? L for lion. आता एल फॉर लायन हे लेटर ड्रॉ करताना आपण red line to blue line आपण स्टँडिंग लाईन काढून घेऊया. त्याच्यानंतर ब्ल्यू लाईनला स्लीपिंग लाईन. हे कोणते लेटर आहे? L for lion. आता एल फॉर लायन झाल्यानंतर M for monkey. M for monkey कसा लिहितात ते पहा. आता हे red line to blue line मध्ये लिहायचंय. आता red line to blue line, up to down standing line or vertical line, standing line किंवा व्हर्टिकल लाईन. आणि त्याच्यानंतर आपण डावीकडील तिरपी रेषा काढून घेणार आहोत, लेफ्ट स्लँटिंग लाईन. आणि त्याच्यानंतर आपण राईट स्लँटिंग लाईन काढून घेणार आहोत, another right slanting line, and then up to down red line to blue line standing line. This is called M for monkey. हा काय आहे? M for monkey. Monkey हे लेटर एम फॉर मंकी हे अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. आता एम झाल्यानंतर एन फॉर नेस्ट. नेस्ट म्हणजे घरटे. आता red line to blue line standing line, उभी रेषा. त्याच्यानंतर left slanting line, red line to blue line आणि red line to blue line standing line, red line to blue line standing line. ह्याला म्हणतात एन फॉर नेस्ट. तर पहा, आपण ए पासून एन पर्यंत लेटर्स पाहिले आणि त्याच्यामध्ये बेसिक स्ट्रोक्स कसे वापरायचे ते आपण काढण्याचा प्रयत्न केला. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ओ पासून ते पुढच्या अक्षरे झेड पर्यंत पाहणार आहोत. हे आपण ए पासून एन पर्यंत अल्फाबेट्स कसे लिहायचे ते पाहिले. आता तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये त्याच्या पुढील अल्फाबेट्स आपण पाहणार आहोत.